बंधूंनो, तरी आपण सध्या पाहू शकता की सध्या शेतकऱ्यांचा कल हा राजमा पिकाकडे वळलेला आहे. तरी सध्या राजमा पीक हे कमीत कमी 75 ते 90 दिवसामध्ये जास्तीत जास्त उत्पादन देणारं पीक ठरलेलं आहे. तरी एकरी हे 2 लाख रुपयापर्यंत उत्पन्न देणारं पीक ठरलेलं आहे. तरी सध्या शेतकऱ्यांचा जास्त कल हा राजमा पिकाकडे वळलेला आहे. तरी आपण विलास जाधव या शेतकऱ्याची मुलाखत घेऊया.
मी विलास त्र्यंबकराव जाधव, राहणार लोणगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. मी याच्या अगोदर रब्बीला कांदा वगैरे घेत होतो, परंतु काही मित्रांना मला फोन केले की बाबा राजम्याचं पीक चांगलं आहे, त्यातून नफा भरघोस मिळतो आहे. त्यानंतर मग मी काय केलं, गतवर्षीपासून या पिकाकडे वळलो. गतवर्षी पण मला एक एकरमध्ये 13 क्विंटल हायेस्ट यील्ड आलं आहे आणि त्याची विक्री मी 10,500नं केली एक क्विंटलला. आता पण सध्या हे जे माझं पीक आहे उभा, हे 35 दिवसाचं आहे. ह्या पण एकरमध्ये यावर्षी मला 15 क्विंटल अपेक्षित आहे. मग भाव 10 लागेल, 12 लागेल, 15 लागेल, ती काही मी सांगू शकत नाही, पण मला अपेक्षित यील्ड 15 क्विंटल आहे. की राजमा हे पीक कमीत कमी कालावधीत 75 दिवसात भरघोस नफा मिळवून देणारं शेतकऱ्यासाठी पीक वरदान ठरलेलं आहे आणि आज याची प्रचंड मागणी, या मागणीला अनुसरून प्रत्येकानं या पिकाकडं वळायला हरकत नाही असं मला तरी वाटतं. हे जी पीक आहे ते एकरी 2 लाखापर्यंत उत्पन्न निघायला हरकत नाही असं मला वाटतं. मला गतवर्षी याच्यामध्ये 15 क्विंटल झालं होतं. 15 क्विंटलचे मला जवळजवळ 1.75 लाख रुपये पट्टी आली.
मागील 3 वर्षापासून ते राजमा या पिकाकडे वळलेले आहेत. वाढत्या महागाईच्या कारणास्तव सोयाबीनलाही चांगला भाव नाही, त्यामुळे आपण काहीतरी वेगळं करावं या उद्देशानं राजमा या पिकाकडे वळाले आहेत. तरी एकरी ते 15 क्विंटलपर्यंत तरी ॲव्हरेज काढतात. तरी त्यांना सर्व शेतकऱ्यांना सांगत आहेत की सध्या राजमा पीक हे शेतकऱ्यांना परवडणारं पीक ठरलेलं आहे. तरी गतवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांना चांगलं उत्पन्न निघेल अशी आशा आहे. धन्यवाद.